नमस्कार, मी श्रीधर ढगे. OTT न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजपासून आम्ही एक नवीन विषय घेऊन आलो, त्याचं नाव आहे थेट बोलतोय. थेट बोलतोय या कार्यक्रमामध्ये आम्ही नागरिकांच्या समस्या प्रशासनापर्यंत पोहोचवणार आहोत. तर आजचा विषय आहे खामगाव शहरातील अतिक्रमण हटाव मोहिमेचा. खामगाव शहरात गेल्या 3 ते 4 दिवसापासून सक्तीचं अतिक्रमण हटाव मोहीम सुरू आहे. नागरिकांना, अतिक्रमणधारकांना पालिकेने काही दिवसांपूर्वी सूचना दिल्या होत्या, अतिक्रमण काढावं असं सांगितलं होतं, मात्र हे अतिक्रमण हटवण्यात आलं नाही. त्यानंतर नगरपालिकेने आक्रमक भूमिका घेतली, पोलीस बंदोबस्त घेतला आणि बंदोबस्तात हे अतिक्रमण काढणं सुरू झालं आहे. अनेक लहान मोठ्या अतिक्रमणांवर नगरपालिकेचं बुलडोजर चाललं आहे, JCB फिरली आहे. आता गावात JCB फिरली की लोकांच्या मनामध्ये असा धाक उत्पन्न झालेला आहे. कुठंतरी ही अतिक्रमण मोहीम योग्य आहे होती की अयोग्य अशा चर्चा सुद्धा सुरू आहेत. मात्र शहरातील वाढते अतिक्रमण, रहदारीला होणारा अडथळा, शहराचं विद्रुपीकरण या पार्श्वभूमीवर अतिक्रमण हटाव मोहीम गरजेची होती. मात्र अतिक्रमण काढत असताना कुठेतरी नागरिकांच्या रोजगारांचा विचार झाला पाहिजे अशी एक मागणी आता जोर धरत आहे. नगरपालिकेने अतिक्रमण काढल्यानंतर कही खुशी कही गम असा काहीसा माहोल शहरात आहे आणि रस्ते मोकळे झाले आहेत, जागा वाढली आहे, रहदारीचा अडथळा आता कमी होणार आहे. हे जरी चांगल्या बाबी असल्या तरी ज्या लोकांचं अतिक्रमण काढलं गेलं त्यांना कुठेतरी पर्यायी जागा द्याव्यात अशी मागणी आता नागरिकांकडून होत आहे. बुलढाणा किंवा अन्य नगरपालिकांनी असे प्रयोग केले होते, खामगाव नगरपालिकेकडून असा प्रयोग समोर येईल अशी मागणी आहे. आणि काही लोकांचे आरोप सुद्धा आहेत की अतिक्रमण काढताना भेदभाव करण्यात आला, कुणाच्या जागा लीजच्या होत्या त्या सुद्धा पाळण्यात आल्या, काही लीजच्या जागांना संरक्षण देण्यात आलं, धनदांडगांच्या मोठमोठ्या लीजच्या जागा आहेत त्या जागांसमोरील अतिक्रमण काढण्यासाठी ही काही कारवाई काही ठिकाणी करण्यात आली, असे अनेक नागरिकांचे आरोप आहेत, चर्चा आहेत. तर या सर्व पार्श्वभूमीवर कुठंतरी नागरिकांचं समाधान झालं पाहिजे. खामगावमध्ये आधीच रोजगार कमी आहे, एक आपली MIDC आहे, त्यात पण फार मोठे उद्योग नाहीत, त्यामुळे इथं रोजगाराचा, नोकरीचा प्रश्न असताना एवढ्या मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण हटाव कारवाई झाल्यानंतर आणि नागरिकांचा रोजगार गेल्यानंतर त्यांना पर्यायी जागा देण्यासाठी कुठेतरी नगरपालिकेने विचार केला पाहिजे. आज सुदैवाने एक आपल्यासाठी एक चांगली आणि अभिमानाची बाब आहे की आपल्या खामगावचेच आकाशदादा फुंडकर हे राज्याच्या कॅबिनेट मंत्र्यात कामगार मंत्री आहेत आणि त्यांनी सुद्धा या प्रश्नात लक्ष घातलं पाहिजे. सत्ताधाऱ्यांवर लोक आरोप करत आहेत, विरोधक तर करतच आहेत, पण नागरिकांमधून सुद्धा अशी चर्चा आहे, ओरड आहे की सत्ताधाऱ्यांनी या प्रश्नामध्ये लक्ष घातलं पाहिजे. तर आमची या माध्यमातून हीच विनंती आहे की दादांनी लोकांच्या समस्यांकडे लक्ष द्यावं. अतिक्रमण हटाव मोहिमेमुळे कुठेतरी एक रोजगाराचा प्रश्न सुद्धा निर्माण झाला आहे.
जे काही बेरोजगार लोक अतिक्रमण करून छोटे मोठे व्यवसाय करत होते, आता त्यांना व्यवसाय करण्यासाठी जागा नाही, तर नगरपालिकेने त्यांना जागा देण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. बुलढाणा नगरपालिकेने तात्पुरत्या स्वरूपात गाळे बांधून नागरिकांना त्या जागा भाडेतत्वावर दिल्या होत्या. तसा काही उपक्रम आपल्या खामगाव शहरात राबवता येईल का, यावर सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की नागरिकांचे अतिक्रमण हटाव मोहिमेवर प्रचंड आक्षेप आहेत. अनेक नागरिकांचं असं म्हणणं आहे की या अतिक्रमण हटाव मोहिमेमध्ये दुजाभाव करण्यात आला आहे. काही अतिक्रमणांना संरक्षण देण्यात आलं, काही काढण्यात आली. काही लोक आम्हाला आले भेटायला, त्यांनी सांगितले की आमच्याकडे लीज आहे, तहसीलदारांचं पत्र आहे, तरी सुद्धा आमचं अतिक्रमण तोडण्यात आलं. आमच्या लीजची मुदत अजून संपली नाही, तरी सुद्धा सीओंनी आमचं ऐकून घेतलं नाही. आणि कुठेतरी या विषयाला आता एक गंभीर वळण येऊ पाहत आहे. काल परवाच एक मोर्चा तहसील कार्यालयावर आला होता. ह्या सर्व बाबी लक्षात घेता सत्ताधारी पक्षानं जे निर्णय घेऊ शकतात त्यांनी याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सांगतो आणि पुन्हा एकदा नवा विषय घेऊन आपण भेटूयाच. आपल्या काही समस्या, मागण्या असल्या तर आम्हाला नक्कीच कळवा. थेट बोलतो या सदरात आपण त्या नक्की मांडू. हे सदर लोकांसाठीच आम्ही सुरू केलं आहे. तर पाहत राहा OTT news आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.